नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर ग्लोबल रिपोर्टमध्ये आढावा घेणार आहोत आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय घडामोडींचा. सुरुवातीला ग्लोबल रिपोर्ट आहे फ्रान्समधून. चिडो चक्रीवादळानं फ्रान्सच्या आजूबाजूच्या बेटांमध्ये चांगलाच कहर केला. विशेषतः मेयोटला याचा मोठा फटका बसलाय. हजारो लोकांचा बळी घेणारं हे चक्रीवादळ काय आहे, त्यानं कसा संहार माजवला पाहूया.
ही दृश्य आहेत फ्रान्सच्या मेयोट प्रांतातील. दोनशे पंचवीस किलोमीटर प्रति तासापेक्षा जास्त वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे या प्रांताचं हे असं विदारक रूप झालंय. रस्त्यावरची झाडं उन्मळून पडली आहेत. घरांच्या छपरांपासून रस्त्यांवरचे दिवेही कोसळले आहेत. इतकंच नाही तर मोठमोठे कंटेनरही अस्ताव्यस्त झाले आहेत. घरं, सरकारी रुग्णालय, सरकारी इमारती या सर्वांनाच चिडोनं उद्ध्वस्त करून टाकलंय. एखादा अणुबॉम्ब हल्ला व्हावा अशी स्थिती असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. दोनशे पंचवीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहत असताना लोकांनी चक्क टेबल खुर्च्याखाली आधार घेतला होता. हिंद महासागरातील गेल्या शतकभरातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ फ्रान्सच्या मेयोट प्रांताला धडकलंय. वादळी वारा आणि पाऊस यामुळे इथं जीवितहानीही मोठ्या प्रमाणावर झाली आहे. तब्बल हजार नागरिकांनी जीव गमावल्याची माहिती आहे. सर्व बळींचा हिशोब घेणं कठीण असल्याचं फ्रेंच गृह मंत्रालय सांगतंय. श्रेणी चार मधील हे वादळ असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मेयोट हे फ्रान्सचं सर्वाधिक गरीब बेट मानलं जातं. दोन भूभागांवर जवळपास तीन लाख लोकसंख्या वास्तव्यास आहे. चिडो चक्रीवादळामुळे ओढावलेल्या परिस्थितीशी लढण्यासाठी आता France सरकारकडून मोठं पथक रवाना करण्यात आलंय. जीवनावश्यक वस्तूंचाही पुरवठा केला जातोय. लष्करी विमानं आणि युद्धनौकांची यासाठी मदत घेतली जाते. परिस्थितीवर सरकार बारीक लक्ष ठेवून असल्याचं फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी सांगितलंय. शनिवारी रात्री हे वादळ मेयोटसह कोमोरोज बेट आणि मोझांबिकला धडकलंय. मोझांबिकमध्ये चिडोमुळे तिघांचा मृत्यू झालाय, तर मलावी आणि झिम्बाब्वे, झांबिया इथं वादळामुळे अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Bureau report, N D T V Marathi.